National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीनं आजपासून पंढरपूर तहसील कार्यालयाच्या समोर बजेटचा कायदा झाला पाहिजे, तसेच इतर अनेक मागण्यांसाठी धरणे आंदोलन धरलेले आहे. या संदर्भात या संघटनेचे तालुका युवा अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित एकमल्ली हे आपणाशी बोलतील.
आज National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील विविध प्रश्नांसाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रातील जो मागासवर्गीय घटक आहे, या घटकांचा जो निधी आहे तो निधी इतरत्र वळवू नये म्हणून बजेटचा कायदा झाला पाहिजे, हा आमची प्रमुख मागणी घेऊन माननीय वैभवजी गीते साहेब या महाराष्ट्रभर आवाज उठवत आहेत. तीच मागणी आज देखील आम्ही या ठिकाणी घेऊन बसलेलो आहोत. तसेच मौजे आंबे, तालुका पंढरपूर येथील जो सामाजिक विभागातून रस्ता मंजूर झालेला होता, त्या रस्त्याची चोरी करून तो रस्ता या अधिकाऱ्यांनी हडपलेला आहे, असा देखील आमचा आरोप आहे. आणि रमाई घरकुल आवास योजनेचा जो ग्रामीण भागातील लाभार्थी आहेत यांना या योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपये निधी घरकुलासाठी देण्यात यावा, ही देखील आमची मागणी आहे.
आज तामिळनाडू राज्य आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये हा बजेटचा कायदा सध्या लागू आहे. तिथल्या सरकारने तो बजेटचा कायदा दलित आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा केलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा बजेटचा कायदा हा लागू करावा या मागणीसाठी आम्ही या प्रजासत्ताच्या दिनाच्या पूर्वसंध्येला या तहसील कचेरीवरती बसलेलो आहोत. आमच्या या सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी तहसीलदार महोदयांनी पुढाकार घ्यावा आणि आंबे येथील रस्ता जो दलित वस्तीतील रस्ता जो चोरीला गेला आहे त्या चोरांना जो रस्ता चोर आहेत त्या रस्ता चोरांना शोधावं बसलेलो आहोत. जर मागण्या आमच्या उद्याच्याला आज मान्य नाही झाल्या तर उद्याच्या येणाऱ्या 26 जानेवारीच्या ध्वजारोहणासाठी येणाऱ्या पुढाऱ्याला तिथं ध्वजारोहण करू दिलं जाणार नाही.